तर नमस्कार मंडळी, मी तुमचा यश आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल yashu vlogs. तर आजचा व्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे कारण सांगतो इंटरेस्टिंग होणार आहे कारण सांगतो की आजचा व्लॉग जो आहे तो मी उद्या सात वाजता करणार आहे आणि एक आयडिया देतो आहे. तर आयडिया अशी आहे की लाईफस्टाईलवरती व्लॉग आहे, तुम्हाला खूप जास्त आवडणारा व्लॉग लाईफस्टाईलवरती. तर आजचा व्लॉग तो शूट करायला लागले. तर तर आता वाजले सकाळचे सात आणि आता मी उठलो आहे, आता जाणार आहे जिमला. तर चला जाऊया जिमला. तर पाण्याची बॉटल घेतल्या, आता जायलोय मस्त जिमला. आज आर्यन बी आला आमच्यासोबत जिमला. चला. हे बघ, आयफेल टावरवरनं उतरालो आलो खाली.
मुश्किल.
तर आता जिम सुटल्या, घराकडे झाला. आज पप्पाने बघा कसले मस्त चॉकलेट आणल्या,
हा
एक नंबर गाईस चॉकलेट आहे.
मग करते ही. होय, नाही जाते मी म्हणी पावडे दोघं कोणाकडे बी जाते ग विद्ये.
मला दे पहिला,
तुलाच देणार, मला गोड नको आहे.
होय, लय शहाणी आहे.
मग सगळं मी खाणार ते.
बाबा सांग की सगळं खाणं म्हणालाय.
काय ते हो अगं.
तर गाईस दिवाळी झाली, दसरा झाला, सगळं झालं, पण ह्यो पाऊस का थांबना झाला आहे माझं मलाच कळणार. बघा की केवढा पाऊस आला आहे, सगळं पूर्ण असं का नाही भरलंय, गच्च जांब एवढं भरलंय का नाही. पाऊस बंद हो की रे बाबा. हो, जरा दुपारची टी व्ही बघितली की नाही एकदम मन असं फ्रेश होतंय. आता वाजलेत रात्रीचे सहा आणि सहाला मी जाणार आहे आता मस्त फिरायला बाहेर माळावरती. तर एक नंबर मज्जा येते गाईज मला. मी तरी दररोज जातोय, पण मी व्हिडिओ सारखं सारखं घेत नाही कारण की बोर होता ना, त्यामुळे मी घेत नाही. पण मी फर्स्ट टाईम आज घ्यायला लागलो आहे माळावरती फिरायला जातेला असा व्हिडिओ. तर व्लॉग तर बघा पूर्ण व्लॉग व्लॉग जात गेल्यावरच तर डायरेक्ट मी दाखवणार तुम्हाला. तर चला.
तर मी आता आलोय माळावर, बघू शकताय आज माळावरती आलोय. फर्स्ट नाही, फर्स्ट टाईम नाही आलोय मी, कित्येकदा आलोय. तिथं बघू शकताय कुत्रा इथे. <laughs> तर मी त्यांच्याकडे लक्ष द्याय नाही, त्यांनी लक्ष दिलं की कुठेतरी पाठी लागाय नको म्हणजे झाले. तर आता जरा मी फिरतो मस्त, एक पंधरा राऊंड मारणार आणि मी घराकडे जाणार. पाऊस मोठा आला की मी जाणार, थांबत नाही. नेचर बघा गाईस, कसला ब्रँड आला आहे, एक नंबर. तर बाईस पोरं बघू शकता, दाखव थांबा, पतंग उडवायला आल्यात. तर बघा गाईस कसले भारी ट्रक तीन लागलेत. तर मी फिरायला लागले गाईस आता, एक नंबर वाटायला लागले खरं सांगायचं तर. पतंग गाईस वरती गेला, बघू शकताय बघा इथं कोपऱ्यात पोरं आहेत, त्यांचा पतंग वरती गेलाय. जर गाईस तुम्ही फिरायला बाहेर आलाय आणि बाहेर फिरायला आला आणि गाणी ऐकायचे एकटा जायचा, तर अश्मिका गाणं मी तुमच्यासाठी शेअर करीन. अश्मिका गाणं तुम्ही ऐकावं असं माझी मनापासून इच्छा आहे. तुम्ही गाणं ऐका, ते एक नंबर गाणं आहे. तर मी आता फिरतो आणि जातो घराकडे. चा जायला लागले, एक नंबर वाटलंय. असं दररोज यायला पाहिजे, पण कसं होतं की नाही, एकदा जिमला गेले आणि पाय दुखा लागतात हो. मी आज गेलेलो कसं बस, मी जिम करून मी आज आलोय रात्री. तर आता जा लागलो घराकडे. चला. तर आज एकदम मज्जा आली गाईस. आज माळावरती गेला, जिम गेली आणि एक नंबर मज्जा आली आज. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.